विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हिंगणघाट लगतच्या हिंगणघाट ग्रामीण प्रखंडाच्या नियुक्त्या हिंगणघाट येथे झालेल्या बैठकीत करण्यात आल्या. यावेळेस वर्धा जिल्हा विश्व हिंदू परिषद सहमंत्री शरद कोनप्रतिवार, वर्धा जिल्हा धर्मप्रसार प्रमुख अजय भोग, हिंगणघाट प्रखंड विहिप अध्यक्ष सुरेंद्र आगरे, हिंगणघाट नगर विहिप अध्यक्ष गजानन मसाये यावेळेस उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हिंगणघाट ग्रामीण आणि शहर प्रखंडात प्रत्येक हिंदू धर्मियांपर्यंत पोहोचून त्यांच्या काही अडीअडचणींबद्दल माहिती घेऊन त्यांच्या निराकरणासाठी विश्व हिंदू परिषद प्रयत्न करीत आहे. त्यासाठी मजबूत संघटनेची आवश्यकता आहे. या बैठकीत वर्धा जिल्हा विश्व हिंदू परिषद विमर्श प्रमुख सचिव सचिन धारकर, हिंगणघाट प्रखंड विश्व हिंदू परिषद मंत्री देवा वाघमारे, हिंगणघाट प्रखंड विश्व हिंदू परिषद सहमंत्री प्रमोद टिपले, हिंगणघाट आणि वडनेर प्रखंड प्रचार आणि प्रसार प्रमुख राहुल दुरतकर, हिंगणघाट प्रखंड बजरंग दल सहसंयोजक हर्षल लाखे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळेस हिंगणघाट प्रखंड विहिप सहमंत्री अतुल सूर, मठमंदिर प्रमुख रवींद्र खंडाळकर, सेवा प्रमुख धर्मा जोशी, बजरंग दल नगर सहसंयोजक आशिष झिलपे उपस्थित होते. हिंगणघाट प्रखंड विहिप आणि बजरंग दलाच्या नियुक्त्याबद्दल विहिप विदर्भ प्रांताचे अटल पांडे, विहिप जिल्हाध्यक्ष सुभाष राठी, विहिप जिल्हा मंत्री अनिल कावळे, विहिपचे जिल्हा मार्गदर्शक महंत सुरेश शरण शास्त्री, विहिप जिल्हा उपाध्यक्ष देवानंद धुर्वे, विहिप जिल्हा सहमंत्री अरविंद कोकाटे, बजरंग दल जिल्हा संयोजक महेश राऊत, सहसंयोजक अमोल अतकर, बजरंग दल जिल्हा सुरक्षा प्रमुख प्रशांत तिवारी, प्रखंड उपाध्यक्ष रुपेश महाराज तळवेकर, बजरंग दल हिंगणघाट संयोजक दीपक शर्मा, राम पोतदार, रोशन चंदनखेडे, राहुल फटिंग, गोपाल पुरी, संदीप मोटवानी, शंकर गेडेकर, योगेश नासरे, सागर चांगलानी यांनी या निवडीबद्दल अभिनंदन केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.